दंबा उदैव असतो बारामतीचे ग्रामदैवत असणारे माळावरची देवी म्हणून अख्ख्या महाराष्ट्रात प्रसिद्ध असणारे ते तुळजाभवानी मातेचं मंदिर आज सोमवारी अतिशय हर्षोल्लासात असतात येथे नवरात्राला सुरुवात झालेली आहे मी सचिनारादास गावारी देवीला सेवे करी हे गाडवे समस्त गाडवे परिवाराचं कुटुंबाचं हे दैवत आहे त्यांचे पूर्वज श्री बाळासाहेब गाडवे राजाराम बाळोबा गाडवे हे देवीचे तुळजाभवानीचे अतिशय निश्चिम भक्त होते थे। त्यांचे तुळजापूरला पायी वारी असायची पण उर्धाप काळामुळे शरीर देत नसल्यामुळे त्यांना तुळजापूरला जाण्या नंतर नंतर शक्य होत नव्हतं त्यावेळेस देवीनं त्यांना साक्षात दृष्टांत दिला की हे बघता आता तुला इथं यायची काही गरज नाही मीच तुझ्याबरोबर बारामती नगरी येथे कायमस्वरूपी वास्तव्यास येत आहे पण फक्त तू पाठीमागे वळून पाहायचे नाही पण बारामतीच्या जवळ एक जे बारामतीचं जुनं माळ होतं म्हणजे वेशीजवळ आल्यानंतर त्यांनी स्वतःहून त्यांनी पाठीमाग पाहिलं गेलं आणि त्याच ठिकाणी देवी अदृश्य झाली आणि स्वयंस्रूपानं आज आपण जे बाळा बारामतीचं तुळजाव्हाणी मंदिर माळावरती देवी म्हणून प्रसिद्ध आहे ते हेच ते मंदिर आहे इथे अतिशय हरसोल्ला नऊ दिवस अतिशय कार्यक्रम असतात इथे ललिता पंचमीचा कार्यक्रम असतो अष्टमीला दुर्गाष्टमीचा मोठा कार्यक्रम असतो त्यानंतर देवीचं विजयादशमी खोजागिरी पौर्णिमा आणि त्यानंतर देवीचा फार मोठा प्रमाणात उत्सव म्हणजे भांडारा उत्सव होत असतो समस्त गाडवे परिवार हे सर्व सेवा आईची मनोभावे करतात असं ह्या देवीचं फार मोठं महात्म्य आहे आणि त्याचप्रमाणे बारामती नगर परिषद पोलीस प्रशासन आणि बारामती आणि पंचकृषीतले सगळे भाविक आई साहेबांची फार मोठ्या श्रद्धेने इथं सेवा केली जाते तसेच पोलीस प्रशासनाचं आणि नगरपालिका कर्मचारी सर्व अधिकारी वर्गाचं फार मोठं सहकार्य पण ह्या उत्सवासाठी लाभत असते आणि दररोज पुरुष म्हणजे बारामती पंचकोशीतले जे पुरुष भजनी मंडळ आहेत त्या भजनी मंडळाचा दररोज जागराचा कार्यक्रम होत असतो सर्व आराधी मंडळांचा इथं दुपारची सेवा रूज होत असते दुपारची आणि संध्याकाळची महाआरती होत असते त्या आरतीला फार मोठ्या भाविकांचा इथं जनलोट सगळा येत असतो अशा प्रकारे या देवीचं फार मोठं महात्म्य आहे साधारण साधारण किती लोक भाविक भक्त दर्शनासाठी येत असतात साधारणतः दररोजचे एक लाखभर भाविकांचं इथं दर्शनाची व्यवस्था होती तेवढे भाविक इथे येतात